नमस्कार मित्रांनो, आज आपण थोर समाजसुधारक व त्यांचे जन्मस्थळ कोणते आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघणाऱ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महू, मध्य प्रदेश. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज, कोल्हापूर. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील, कुंभोज, कोल्हापूर. त्यानंतर महात्मा फुले, पुणे. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर, टेंभू, सातारा. त्यानंतर न्याय महादेव गोविंद रानडे, निफाड, नाशिक. त्यानंतर बाळगंगाधर टिळक, रत्नागिरी. त्यानंतर आचार्य विनोबा भावे, गागोदे, रायगड. त्यानंतर सावित्रीबाई फुले, नायगाव, सातारा. त्यानंतर गोपाळकृष्ण आगरकर, गोपाळकृष्ण गोखले, कातुलूक, रत्नागिरी. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख, पापळ, अमरावती. त्यानंतर संत गाडगे बाबा, शेनगाव, अमरावती. त्यानंतर संत ज्ञानेश्वर, आपेगाव. त्यानंतर समर्थ रामदास स्वामी, जाम, जालना. त्यानंतर नाना शंकर शेठ, मुरबाड, ठाणे. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर, पोंभुर्ले, रत्नागिरी. त्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे, शेरवली, रत्नागिरी. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख, पुणे. त्यानंतर सयाजीराव गायकवाड, कळवाणे, नाशिक. त्यानंतर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, शिरढोण, रायगड. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर, भगूर, नाशिक. त्यानंतर विठ्ठल रामजी शिंदे, जमखेडी, कर्नाटक राज्य. त्यानंतर विष्णू भिकाजी गोखले, बावधन, सातारा. त्यानंतर साने गुरुजी, पालघर, रायगड. त्यानंतर सेनापती बापट, पारनेर, अहमदनगर. त्यानंतर संत एकनाथ महाराज, पैठण, संभाजीनगर. त्यानंतर संत तुकडोजी महाराज, यावली, अमरावती. धन्यवाद.